ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये ॲनिव्हर्सरीच्या दिवशी आता जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. अर्जुन सायलीच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे आणि या ॲनिव्हर्सरीला घरच्यांनी दिलेल्या सरप्राईजमध्ये आता अर्जुनला खूप मोठा एक पुरावा सापडलेला आहे. ज्या वेळेला या सगळ्या विचारामध्ये अर्जुनपासून दूर जाण्यापासून सायलीला बेशुद्ध झालेली आहे आणि त्याच वेळेला पडता सायलीच्या पायावरील तुळशीपत्राची खूण अर्जुनच्या हातात आलेली आहे. अर्जुनचा पाय सायलीला दिसलेला आहे आणि ती तुळशीपत्राची खूण पाहून अर्जुन हादरलेला आहे. सायलीच्या पायावर तुळशीपत्राची खूण, आता एक एक धागेदोरे अर्जुन जोडवत जाणार आहे आणि ॲनिव्हर्सरीच्याच दिवशी, ज्या दिवशी दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपणार असतं, त्याच वेळेला भयानक खुलासा घरच्यांसमोर आणि अर्जुनसमोर झालेला आहे. हे सगळं कसं घडलेलं आहे, ॲनिव्हर्सरीच्या सेलिब्रेशनपर्यंत हे दोघं जण पोहोचले कसे, तिथून सायलीला कशी चक्कर आली, हे या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ॲनिव्हर्सरीला दोन दिवस असताना अर्जुन आपला टिफिन मुद्दाम घरी विसरलेला असतो, जेणेकरून सायली त्याचा टिफिन घेऊन येईल आणि सायली टिफिन घेऊन आल्यावरती त्याला सायलीसोबत या विषयावरती बोलता येईल की दोन दिवस झाल्यावरती पण तुम्ही मला सोडून जाऊ नका म्हणून. त्याच वेळेला सायली टिफिन घेऊन येते आणि सर, हे असे काही टिफिन तुम्ही विसरत जाऊ नका, कारण कसं आहे ना, या सगळ्यामध्ये तुम्हाला आता टिफिन घेऊन यायची, बाकी छोट्या मोठ्या कामांची सगळी सवय करून घ्यायला लागणार आहे. कारण कारण या सगळ्यामध्ये मी तुमच्यासोबत दोन दिवसानंतर असणार नाही आहे. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही अगदी गाठ बांधून ठेवा की या सगळ्यामध्ये तुम्हाला स्वतःचं स्वतःला करायचं आहे. अर्जुन म्हणतो, इतकीच तुम्हाला माझी काळजी वाटत असेल तर तुम्ही का बरं हे सगळं सोडून जाताय, मला सोडून जाऊच नका ना, असं म्हणत आता मात्र इकडे लगेचच अर्जुन काही बोलणार, त्याच वेळेला अर्जुन काही बोलणार, त्याच वेळेला तिकडे आता लगेचच चैतन्य येतो. चैतन्य आल्यावरती आता मात्र इकडे दोघांचं बोलणं अर्धवटच राहतं. चैतन्य अर्जुनला सांगतो, अर्जुन मला खूप महत्त्वाची माहिती मिळालेली आहे की महिपतला पोलीस कंप्लेंट पोलीस जेलमध्ये असताना सुद्धा त्याच्याकडे त्याच्याकडे मोबाईल आहे आणि त्या मोबाईलला मी पाहिलेला आहे, म्हणजे त्या मोबाईलवरती मी बोललेलो आहे किंवा मी त्याचं बोलणं ऐकलेलं आहे. त्याला मोबाईल कसा मिळाला आणि तो मला तो मला सांगत होता माहिती, ती म्हणजे म मधुभाऊंच्या विषयी, काहीतरी मधुभाऊंच्या विषयी तो सांगत होता, आपल्याला काहीतरी करायला पाहिजे असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो काय, यावरती चैतन्य म्हणतो हो, आणि त्याच्याकडे कसा फोन आला ना याची माहितीसुद्धा तुला काढली पाहिजे. तू ना जेलच्या ऑथॉरिटीकडून आता हायर ऑथॉरिटीकडून परवानगी घे आणि त्याची त्याचा ना त्याचं सगळी तपासणी करायला घे, असं म्हणत चैतन्यने अर्जुनला खूप मोठी गोष्ट सांगितलेली असते. त्यातच अर्जुनच्या डोक्यामध्ये दोन दिवसानंतर त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपणार हे असल्यामुळे अर्जुनच्या मनामध्ये सतत तोच विचार असतो. पण चैतन्यने हे सांगितल्यावरती मधुभाऊंच्या हिअरिंगचा दुसऱ्या दिवशीच आता त्याच्या लगेच तिसऱ्या दिवशी ॲनिव्हर्सरी असते.
त्याच्या आदल्या रात्री मधुभाऊंची हिअरिंग असते आणि या सगळ्या गडबडीमध्ये सायलीच्या मनावरती प्रचंड ताण असतो. आता इकडे तोपर्यंत चैतन्याला साक्षीकडून सगळी माहिती काढून घ्यायची असते. तो साक्षीसोबत गोड गोड बोलून अजून काय माहिती मिळते का, कारण हातामधला फक्त एकच दिवस असतो आणि साक्षी चैतन्यकडून आपल्याला काही माहिती मिळते का यासाठी प्रयत्न करत असते. तिला अर्जुन सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर हवे असतात. तिला कोर्टामध्ये अर्जुन सायली हे घरच्यांनाच फसवत आहे आणि असा जर वकील त्याच्या घरच्यांना फसवत आहे तर तो वकिली काय करणार हे सिद्ध करायचं असतं. पण चैतन्य अलर्ट झालेला असतो आणि तो साक्षीपर्यंत कोणतेही पुरावे पोहोचू देत नसतो. उलट साक्षीकडून पुरावे काढण्यामध्ये चैतन्य हळूहळू यशस्वी होत असतो. आता मात्र अॅनिव्हर्सरीला एक दिवस राहिलेला असतो. सायली एक एक करत खुणा करत असते. अर्जुन म्हणतो बास कर आहे, मला नाही बघवत आहे. सायली म्हणते असं काय करताय सर, एक दिवस आहे आता, हा एक दिवस उद्याचा, त्या दिवशी मधुभाऊंची हिअरिंग, त्यानंतर पुढल्या तारखेला मी इथून निघून जाणार आहे. अर्जुन म्हणतो काय करताय तुम्ही असं? यावरती सायली म्हणते हो अर्जुन सर, आता मी इथे थांबणं खूप चुकीचं ठरेल. उद्याची मधुभाऊंची हिअरिंग झाली, मला खात्री आहे उद्या मधुभाऊंना बेल मिळेल आणि मी निघून जाईल. या दोघांना माहीत नसतं की कल्पना, प्रताप, अश्विन या सगळ्यांनी आणि विमलच्या मदतीने या दोघांची अॅनिव्हर्सरी प्लॅन केलेली असते. आता रात्री बारा वाजता या दोघांना ॲनिव्हर्सरीचं सरप्राईज द्यायचं असतं. म्हणजे आज रात्री बारा वाजता ॲनिव्हर्सरीचं सरप्राईज दिलं की उद्याच्या दिवसाला मधुभाऊंची हिअरिंग होणार असते. ॲनिव्हर्सरीला चैतन्य पण आलेला असतो. त्यावेळेला सायली आणि अर्जुनचा नाईलाज होतो. या सगळ्यांनी केक आणल्यामुळे त्या दोघांना केक कापणं भाग पडतं आणि यांना माहीत नसतं की यांचे यांचं लग्न खोटं आहे, हे या ॲनिव्हर्सरीनंतर वेगळे होणार आहेत. पण या दोघांना हे माहिती असतं. त्यामुळे ॲनिव्हर्सरी दोघांची असली, बाकी सगळे खुश असले तरी अर्जुन आणि सायली हे दोघंही उदास असतात. त्यांना आता कोणत्याही प्रकारे काहीच कळत नसतं की आपण हे सेलिब्रेट करायला पाहिजे की आपण हे सेलिब्रेट करायला नको. ते खूप मोठ्या द्विधा मनस्थितीमध्ये असतात आणि त्यामुळे आता दोघांच्या चेहऱ्यावरती हसू मावळलेलं असतं. दोघंजण एकमेकाकडे पाहतात, एकमेकाकडे पाहत ते आपली विश मागतात की सायली विश मागत असते की या घरापासून, या अर्जुन सरांपासून वेगळं राहण्याची देवा मला शक्ती दे, आणि अर्जुन मागत असतो की सायलीला माझ्याबद्दल प्रेम वाटू दे आणि सायली कायमच्या इथेच राहू दे. आणि हा सगळा सायलीला इतका त्रास होत असतो की तिची तब्येत बिघडते आणि त्याच लॉनमध्ये तिला सगळ्या जुन्या आठवणी आठवायला लागतात. ॲनिव्हर्सरी झाल्यावरती आता मात्र सायली तिकडून पुढे येते. तिच्या नजरेसमोर सगळं येतं. अर्जुन मागे येतो. काय झालं मिसेस सायली? सायली म्हणते सर मला काहीतरी आठवते. अर्जुन म्हणतो काय आठवते तुम्हाला? यावरती सायली पाहते, इथेच अर्जुनने तिच्या गळ्यामध्ये ती चेन घातलेली असते. इथेच बर्थडेच्या दिवशी तिने सगळ्यांचा निरोप घेतलेला असतो. याच अंगणामधून ती एकवीस वर्षापूर्वी बाहेर पडलेली असते आणि त्याच अंगणामधून तिला दुसऱ्या दिवशी बाहेर जायचं असतं. हा सगळा योगायोग तिला एकदम मनाला भावून जातो. ती वेड्यासारखी धावत सुटते. तिचं डोकं दुखायला लागतं. अर्जुन सायली सायली काय झालं? पण सायलीच्या डोक्यामध्ये एकवीस वर्षापूर्वीच्या आठवणी थैमान घालत असतात. सायली इकडे तिकडे पाहते, काय घडतंय हे, काय होतंय आपल्याला, काही कळायच्या आत तिला भोवळ यायला लागते. अर्जुन सर, अर्जुन सर, अर्जुन अर्जुन असं ती ओरडायला लागते. अर्जुन सरांवरून ती अर्जुन अर्जुन आल्यावरती इकडे आता अर्जुनला धक्का बसतो. काय होतंय सायली, तुम्हाला काय होतंय? पण अर्जुन अर्जुन असं ती म्हणायला लागते. अर्जुन तिकडे येतो आणि आता सायली सायली असं म्हणत तो तिला आता मांडीत घेणार तर सायली बेशुद्ध पडते. सायली बेशुद्ध पडल्यावरती अर्जुन तिला सावरत असतो. तिला वरती उचलून आतमध्ये नेण्याचा प्रयत्न करत असतो. या सगळ्या झटापटीमध्ये सायलीच्या पायावरची साडी वरती होते. सायलीच्या पायावरील तुळशीपत्र समोर येतं. अर्जुन हादरतो. सायलीच्या पायावरील तुळशीपत्र बघताना अर्जुन विचित्र विचार करतो, हे कसं शक्य आहे? सायलीच्या पायावरती तुळशीपत्र कसं काय? काय आहे हा सगळा गौड बंगाल? काहीतरी गडबड आहे. आणि अर्जुनला काही विचार करण्यासाठी वेळच मिळत नाही. तोपर्यंत तिकडे कल्पना, विमल जे अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करत असतात, तिकडचं सगळं उरकत असतात, केक वगैरे घरात नेत असतात, त्या आवाज ऐकतात अर्जुन अर्जुन ओरडलेला आणि धावत येतात. त्या धावत येतात, पाहतात तर काय, सायली खाली पडलेली. अर्जुनने पायावरची खूण पाहिलेली असते. तो काही बोलणार तितक्यात कल्पना म्हणते, तू ताबडतोब सायलीला आत घेऊन चल. अर्जुन म्हणतो, मम्मा मम्मा हो. आणि तो विसरून जातो आपण काय बघितलं होतं. आणि सायलीला शुद्धीवरती आणणं किंवा सायली बरं होणं ही त्याची प्रायोरिटी राहते. आणि त्या ह्याच्यामध्ये त्याच्या मेंदूवरून क्षणासाठी ते जे तुळशीपत्र पाहिलंय ते विसरलं जातं, पण क्षणासाठी. तो आता सायलीला आत घेऊन येतो. सायली सायली असं म्हणत तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. विमल आणि आता कल्पना पाणी शिंपडत असतात, पण तोपर्यंत सायलीची शुद्ध हरपलेली असते. अर्जुन तिच्याकडे पाहत असतो. त्यानंतर सायलीला उचलून आता घरात आणलं जातं आणि आता अर्जुन सायलीकडे पाहत बसतो आणि आपण खरंच तुळशीपत्र पाहिलं का? डॉक्टरांना कॉल केला जातो आणि खरंच तुळशीपत्र पाहिलं का म्हणून अर्जुन पुन्हा तो पाय बघतो. हो, खरंच सायलीच्या पायावर तुळशीपत्र आहे. आणि कल्पना म्हणते, काय झालं अर्जुन? अर्जुन काहीच बोलत नाही. तोपर्यंत अश्विन आलेला असतो. अश्विनने दुसऱ्या डॉक्टरांना बोलवलेलं असतं. सायलीवरती उपचार चालू होतात. पण त्याच वेळेला जेव्हा कल्पना विमल बाहेर जातात, सायलीच्या तोंडून शब्द बाहेर पडतो, अर्जुन सर माझ्या तुमच्यावरती प्रेम आहे, मी तुमच्याशिवाय नाही जगू शकत, या घरातील माणसांशिवाय मी नाही जगू शकत. एकाच वेळेला दोन गोष्टींचा उलगडा झालाय. एक म्हणजे सायली अर्जुनवरती प्रेम करते, दुसरं म्हणजे सायलीच्या पायावर तुळशीपत्र आहे. आणि या सगळ्या गडबडीमध्ये अर्जुनच्या हे लक्षात आलंय की सायलीच्या पायावर तुळशीपत्र आहे, पण सायली बेशुद्ध पडल्यामुळे थोड्या वेळासाठी त्याचा विसर पडलाय किंवा ती गोष्ट त्याला इम्पॉर्टंट वाटत नाहीये. पण सायली ज्या वेळेला शुद्धीवरती येईल त्यावेळेला तिचं प्रेम आणि तिच्या पायावरील तुळशीपत्र हे अर्जुनच्या समोर आल्यामुळे मालिकेमध्ये जबरदस्त उलगडा होणार आहे आणि मालिकेमध्ये जबरदस्त पॉझिटिव्ह पॉइंट येणार आहे.